Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या वेबसाईटवर नवीन नोटीस आलेली आहे, त्याबद्दलची माहिती देण्यासाठी आज आम्ही व्हिडिओ बनवत आहोत. तसेच थंबनेलवर तुम्ही पाहिलेले असेल, एका पदासाठी तुम्ही दोन अर्ज केलेले असेल, तसेच तुम्हाला परीक्षेच्या वेळेस घ्यायच्या कोणकोणत्या गोष्टी घ्यायच्या आहेत त्यासाठीसुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्यावा, नंतर तुम्हाला ह्या गोष्टी माहीत नव्हत्या म्हणून सांगू नका. सूचना याद्वारे कळवण्यात येते की जिल्हा न्यायालय भरती 2023मधील कनिष्ठ लिपिक व शिपाई हमाल या पदासाठीची स्क्रीनिंग चाचणी ही राज्यातील परीक्षा केंद्रावर वेगवेगळ्या सत्रामध्ये घेण्यात येणार असून प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका वेगळ्या असतील. परीक्षार्थींची संख्या विचारात घेता स्क्रीनिंग चाचणी ही एकापेक्षा जास्त सत्रात पार पाडायची असल्याने भिन्न प्रश्नपत्रिकांच्या काठिण्य पातळीचे समीकरण म्हणजेच normalization करण्यात येईल व त्यासाठी मीन स्टँडर्ड डेव्हिएशन मेथड पद्धतीचा अवलंब करण्यात येईल. म्हणजे normalization म्हणजे काय याबाबत तुम्हाला एका वाक्यात सोप्या भाषेत सांगावयाचे झाल्यास, जर समजा तुम्ही एका शिफ्टमध्ये पेपर दिला आणि दुसऱ्याने दुसऱ्या शिफ्टमध्ये पेपर दिला आणि जर तुम्हाला अवघड प्रश्नपत्रिका आली आणि दुसऱ्या शिफ्टवाल्या मुलाला सोपी प्रश्नपत्रिका आली तर त्याला नक्कीच जास्त मार्क पडणार आणि तुम्हाला कमी मार्क पडणार. त्यामुळे सोप्या असलेल्या म्हणजेच तुम्हाला अवघड असलेल्या प्रश्नपत्रिकांचे normalizationमध्ये मार्क्स वाढतात. त्यामध्ये मार्क वाढणे हेच पद्धत normalizationची आहे. म्हणजे सगळ्यांना एका समान काठिण्य पातळीचे त्या ठिकाणी निरसन करण्यात येईल आणि normalizationचा जास्त फटका आपल्या जिल्हा न्यायालया भरतीला बसणार नाही, कारण लिपिकचे फक्त 2 दिवसच पेपर आहेत आणि शिपाईचे फक्त 3 दिवसच आहेत. काही जणांना तलाठीसारखे 200पेक्षा 214 18 मार्क्स तुम्ही बघितलेले आहेत, त्यासारखे ह्या ठिकाणी जास्त फरक पडणार नाही, 2-3 मार्काचा फरक पडेल. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकाच उमेदवाराने एकाच पदासाठी जर 2 अर्ज केलेले असतील तर त्या दोन्ही हॉल तिकीट त्यांना आलेले आहेत आणि त्यांनी फक्त दुसऱ्या दुसऱ्या वेळेस जो फॉर्म भरला होता तोच फॉर्म तुमचा ग्राह्य धरला जाणार आहे. त्यामुळे एकाच पदासाठी जर तुम्ही 2 अर्ज केलेले असतील तर दुसरा हॉल तिकीट घेऊनच तुम्ही परीक्षेला जा असा आम्ही तुम्हाला सल्ला देतो. काही जण फॉर्म चुकला म्हणून दुसरा फॉर्म भरले होते, तर काही जण मुद्दामून एका जिल्ह्यात एक फॉर्म तसेच त्याच पदासाठी दुसरा नंबर, दुसरा email ID वापरून दुसऱ्या जिल्ह्यात दुसरा फॉर्म असे भरलेले होते. त्यामुळे त्यांनी त्यांचे हॉल तिकीटवर काही जणांचे आम्हाला असे कळाले आहे की आम्हाला भरपूर विद्यार्थ्यांनी मेसेज केले होते की आम्ही दोन फॉर्म भरला होता आणि दोन्हीचे हॉल तिकीट आलेले आहेत, तर आम्ही कोणत्या परीक्षेला जावे? काही जणांचे तर असे माहिती मिळाली आहे की दोन वेगवेगळे हॉल तिकीट दोन्ही वेगवेगळ्या टाईमला आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जो दुसऱ्या वेळेस फॉर्म भरला होता, म्हणजे शेवटचा फॉर्म जो असेल तोच हॉल तिकीट घेऊन तुम्ही परीक्षेला जा. याचा पुरावा जाहिरातीमध्ये ह्या ठिकाणी दिलेला आहे. उमेदवार प्रत्येक पदासाठी एक अर्ज त्यासाठीच्या शुल्कासह सादर करू शकतो. एकाच पदासाठी शुल्कासह अनेक अर्ज सादर केल्यास उमेदवाराने सादर केलेला शेवटचा अर्जच ग्राह्य धरला जाईल. ह्या ठिकाणी तुम्हाला हा पुरावा आहे. तरीसुद्धा काही जण मुद्दामून परीक्षेला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे जेव्हा परीक्षा झाल्यानंतर टायपिंग टेस्टसाठी रिझल्ट लागेल, त्यावेळेस सर्वांनी ह्या ठिकाणी त्या लिस्टचे काटेकोरपणे व्यवस्थित पाहून एकाच नावाचे दोन विद्यार्थी दोन वेगवेगळ्या जिल्ह्यात आहेत का नाही हे तपासून पाहावे आणि त्या त्या संबंधित जिल्हा न्यायालयाला त्यासंबंधी तुम्ही कळवा आणि तुमचे होणारे नुकसान आपण ह्या प्रकारे टाळू शकतो. तसेच परीक्षा चालू असताना सुद्धा आजूबाजूला व्यवस्थितपणे तुम्ही पाहून घ्यावे. तसेच काही अनुचित प्रकार घडत असेल तर लगेच ते तुम्ही त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी एकजूट होऊन त्यावर उपाय करू शकता. तसेच अजून काही नवीन अपडेट मिळाल्यानंतर ते आम्ही तुम्हाला सांगू. तत्पूर्वी ज्यांनी आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर टेलिग्राम चॅनलवर Steno Maharashtra असे लहान लिपीत सर्च करून आमचा चॅनल जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक अपडेट देत असतो. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.